अभी भक्ति कि देख रहे हो के लिए पण शून्यातून नेतेचा लोककल्याणकारी राज्य स्थापन करताना आपल्या हाडा जो काळो आणि रक्तात जो पाणी करणार एक नेवर राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय अरे लाख वेतेचातीत पण लाखोचा पुरुषीता जगला पाहिजे असा एक अनेक विचार मनात येऊय यसा बाजी सरदा जी सांगते किती कावळे भारतीयची अचात शिवरायाचा एक गावळा होता पंधरालाच्या कायतेशी नेगावपूर नावाचा एक ना ना गाव ना ना होता त्या नेगावपूर नावाच्या गावात एक शिवरायाचा भान त्याचा नाव होतं शिवा काय होतं शिवा काशी नाव मात्र शिवा बोल नाव महाराजांसारखा चाल ना महाराजांसारखा दाही महाराजांसारखी नाही महाराजांसारखे आम

डाव असा होता की आज ना उद्या पावसाळा लागेल पाऊस पडेल आणि पाऊस पडल्यावर मावळे झुजतात मावळे आणि तसंच झालं पंधरावरील धान्य महाराज नऊ ते दहा महिने पन्हाळ्यावरती कैद होते या जगातील सर्वात पहिलं लॉकडाऊन

आम्ही ऐकून आहोत की तू आमच्या सारखाच दिसतोस होय राजा मग मला बघायचं आहे शिवा गेला जिना टोप घातला महाराजांसारखा पोशाख घातला आणि मिशीला पीड देतच बाहेर आला दिसतोय की नाही राजा तुमच्या सारखा होय शिवा तू तर माझ्या सारखाच दिसतोय मग मी त्या सिद्धीलाही ओळखायला यायचा नाही बाय शिवा तुला कसं कळलं रे की मी तुला त्या सिद्धीच्या भेटीला पाठवणार आहे ते दिवा पडला इतके दिवस झाले हो रा, तुम्हा राजा तुम्हाला बघतोय बघा मला नाही नाहीये नेमकं काय करायचं ते डोक्यात विचार नाही आपण गेला गेलावर आपल्या बायका पोरांचं काय होईल तर डोक्यात फक्त एकच विचार आपला राजा जगला पाहिजे जगाचा पोशिंदा जगला पाहिजे या किनाचं विला जातो मिते तिला भेटायला झालं प्लान तयार झाला

शिवा चल नाही शिवा चल नाही आपण दोघे लडू शिवा शिवा चल नाही शिवा म्हणाला नाही राजा तुम्ही जावा या रईतेला आमच्यापेक्षा तुमची गरज अधिक आहे राजा तुम्ही जावा शिवा बाजी प्रभूंना म्हणाला बाजी काका बाजी काका माझ्या राजाला सुक्रूप कडावरती पोहोचवा झालं शिवा काशी सिद्धी जोहरच्या भेटीला गेला सिद्धी जोहर शिवा काशी ले ले सर्व किले माझ्या नावावर करा मी तुम्हाला सेनापती करतो हा सगळा संवाद चालू असताना हो एक सरदार हा संवाद बघत होता तो सरदार ओरडला हुजूर हुजूर हे शिवाजी होऊ शकत नहीं हो सकता।, हो, हो सकता मैंने देखा ना शिवाजी को मेरा अब्बा तो सरदार संजय अफजल खानाचा मुलगा पादर था, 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 था

हे सुभाष चंद्र बोस भगत सिंग हे सगळे सांगतात आम्हाला स्वतंत्र आझानाची प्रेरणा जर कुठून मिळाली असेल तर ती फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुराज्यातूनच मिळाली आहे जगप्रसिद्धी हा का टाईमपास म्हणतो जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या देशात जन्माला आले असतील तर त्यांच्या कृतीचा अक्षय ठेवा आम्ही आमच्या डोक्यावर घेऊन नाचला असतो डॉक्टर बाबासाहेब कष्ट घ्यावे लागले नाही कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य उभे होते जगत गुरु तुकोबा राय म्हणतात शिव तुझे नाव पवित्र छत्रपती सूत्र विश्वासे असे की छत्रपती या नावाची जी मय आहे ही छत्रपती या नावाची आहे आज मला इथे छत्रपती शिवाजी महाराज या या यांच्या या यांच्यावर कवी राजभूषण यांनी ब्रिज भाषेतील

शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असते तर त्यांच्या तोफखानाचा प्रमुख इब्राहिम खान आरखानाचा प्रमुख दौलत खान घोडखानाचा प्रमुख सिद्धी लाल पहिला कर सेनापती नूर खान महाराजांचे एकमेव चित्र उपलब्ध असणारा चित्रकार मीर मोहम्मद व अफजल खानाला मारण्यासाठी वाघ पाठवणारा रुस्तमे जमाल सगळे मुसलमान जर इतके मुसलमान सैनिक महाराजांचे स्वराज्यात असतील